तर आज आपण चिकन टिक्का मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत। ह्याची टेस्ट एकदम बाहेर हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या चिकन ग्रेव्हीसारखीच लागते। तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी बनली ती। तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते मी धुवून घेतलेलं आहे। ह्यामध्ये आपण अर्धा कप दही घालणार आहोत, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक चमचा जिरे धने पूड, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिर्च टाकली आहे आणि चवीनुसार मीठ। इथं मी एक चमचा लिंबूचा रस घेतलेला आहे आणि दोन चमचे तेल घातलं आहे वरून। तुम्ही मस्टर्ड ऑइल वापरत असाल तर ते तेलसुद्धा इथं वापरलं तरी चालेल। मी इथं रेग्युलर तेल यूज केलेलं आहे। आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हे आपल्याला चांगलं मिक्स करून एका तासासाठी ठेवून द्यायचं आहे मॅरिनेशनसाठी। आपण एका तासानंतर हे करायला घेऊया। इथं मी एका तासानंतर घेतलेलं आहे। आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया। आपल्याला हे चांगलं आता भाजून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथं तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर दोन चमचे तेल सोडलेलं आहे। तुम्ही इथं कढई पण यूज करू शकताय। इथं आपल्याला सगळं चिकन तव्यावरती ठेवून द्यायचं आहे। आपल्याला हे फास्ट गॅसवरच चांगलं भाजून घ्यायचं आहे। कमी गॅसवर भाजलं तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला हे फास्ट गॅसवरच भाजून घ्यायचं आहे। चार ते पाच मिनटं आपल्याला एक बाजू भाजून घ्यायला लागते। इथं एक बाजू माझी भाजून झालेली आहे, आपण ते पलटी करून घेऊया। दुसऱ्या बाजूने पण आपल्याला चार ते पाच मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे। आपलं चिकन इथं साठ ते सत्तर टक्के चांगलं शिजून होतं आहे आणि राहिलेलं आपण ग्रेव्हीमध्ये शिजवून घेणार आहोत। इथं आपलं चिकन दोन्ही बाजूनी चांगलं भाजून झालेलं आहे। आपल्याला हे चिकन भाजण्यासाठी दहा मिनटं तरी लागतील। आता हे आपलं चिकन झालेलं आहे, हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। तुम्ही जर कढईत भाजलं भाजत असाल तर तुम्हाला काढायची गरज नाही आहे। आपण इथं स्मोकी फ्लेवर येण्यासाठी थोडासा कोळसा हे करून धुरी देणार आहोत। तर इथं आपण बाउलमध्ये थोडी मध्ये जागा करून घेऊया वाटी ठेवायला। इथं मी एक वाटी ठेवली आणि त्याच्यावर कोळसा टाक ठेवलेला आहे। त्याच्यावर आपण अर्धा चमचा तूप किंवा तेल आपण टाकणार आहोत।
आता आपल्याला हे लगेच झाकून ठेवायचं आहे। हे आपण असंच झाकून ठेवूया आणि ग्रेव्हीची तयारी करायला घेऊया। आता मी इथं कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा बटर घातलेला आहे। हे आपल्याला गरम झालं की त्यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे आहेत। तेजपत्ता घातलेला आहे मी इथं, दालचिनीचा एक तुकडा, मोठी वेलची घातलेली आहे एक आणि एक चमचा जिरे। हे आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये आपण चार मीडियम साईजचे कांदे मी इथं घेतलेले आहेत बारीक कट करून। हे आपण चांगले भाजून घेणार आहोत। चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला इथं वेळ लागेल कांदा भाजायला। त्यानंतर आपण दोन मोठ्या टॅमॅटोची पेस्ट घालणार आहोत। यामध्ये आपण गरम मसाला अर्धा चमचा, चिकन मसाला अर्धा चमचा, धने जिरे पूड एक चमचा आणि लाल मिर्च पावडर एक चमचा घालणार आहोत। आलं लसूण पेस्ट एक चमचा आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत। आणि हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे। हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे। आता आपला हा मसाला चांगला भाजलेला आहे, ह्याच्यात आपण चिकन घालून घेऊया। चिकनमधील आपण कोळसा बाजूला काढून घेऊया आणि हे चिकन आपण त्या मसाल्यामध्ये घालून घेऊया। चिकन आपल्याला मसाल्याबरोबर एक मिनटं परतून घ्यायचं आहे। चांगलं परतलं की आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत। आता ग्रेव्ही आपल्याला जशी हवी आहे तसं आपण ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे। आपण चिकनची ग्रेव्ही थोडी दाटसरच ठेवणार आहोत। दाटसरच चिकनची ग्रेव्ही छान लागते। आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेणार आहोत। आता चांगलं शिजलेलं आहे चिकन। वरून आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया। दोन ते तीन मिनिटे आपण हे उकळवून घेऊया। आता आपलं chicken tikka masala gravy ready झालेलं आहे। तुम्ही आता हे नान किंवा रोटीबरोबर सर्व करू शकता। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा। Thank you.